गणेशोत्सवामध्ये डॉल्बी व लेझर लाईटची वाढती लोकप्रियता ही नागरिकांसह पोलिसांसाठीही डोकेदुखी ठरू लागली आहे. बेलगाम कर्कश आवाजावरील विभत्स गाणी आणि डोळ्यात टाचण्यांसारखी टोचणारी लेझर लाईट आगमन आणि विसर्जन मिरवणुकीच्या आनंदात मिठाचा खडा टाकत आहे. अनेकांना डॉल्बीच्या आवाजामुळे हृदयविकाराचे अटॅक आले, तर अनेक जणांना कायमस्वरूपी बहिरेपण आले आहे. लहान मुलांना आणि वयोवृद्ध नागरिकांना याचा मोठा धोका संभवतो. पारंपरिक वाद्यांच्या सुमधुर निनादात निघणाऱ्या मिरवणुका नागरिक आवर्जून पाहायला जात, मात्र या डॉल्बीच्या आवाजामुळे लोक मिरवणूक पाहणेही टाळू लागले आहेत. सरकारने या डॉल्बीसाठी आवाजाची मर्यादा दिली आहे, मात्र कोणतेही मंडळ अथवा डॉल्बी चालक याचे पालन करताना दिसत नाही. उलट डॉल्बी कमी होती की काय, तर त्याच्या जोडीला प्रखर प्रकाशाच्या लेझर लाईट्स ही लावण्यात येत आहेत. या डॉल्बीच्या आवाजाचा आणि लेझर लाईटचा काय धोका आहे, या संदर्भात सातारा येथील प्रख्यात नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सिद्धार्थ बोकील आणि नाक कान घसा तज्ज्ञ डॉक्टर संदीप आठवले यांनी सांगितले की,
नमस्कार, मी डॉक्टर संदीप आठवले, कान नाक घशाचं प्रॅक्टिस गेली काही वर्ष करतोय. प्रकर्षाने उत्सवाच्या आसपास काही गोष्टी लक्षात येतात. तुम्ही परवाच बातमी वाचली असेल की एका मातेचा कान तिच्या मुलीच्या लग्नामध्येच वाजलेल्या डॉल्बीमुळं पूर्ण निकामी झाला आणि दोन्हीही कान निकामी झाले. अक्षरशः वेडसर अवस्था असल्यासारखी त्या व्यक्तीची अवस्था झालेली आहे. 32 शिराळ्याचं उदाहरण घ्या. नागपंचमीच्या उत्सवाच्या आसपास डॉल्बीचा जो आणि त्यानंतर 8 ते 9 लोकांना पूर्ण कानाचं ऐकायचं पूर्ण गेल्यामुळे ॲडमिट करावं लागलं. त्यातले किती परत येणार आहेत कान देवाला ठाऊक. पण या निमित्तानं लक्षात ही गोष्ट येते की जेव्हा मोठा आवाज कानावर आदळतो त्यावेळेला कानाच्या तो सहन होतच नाही, परंतु अंतर्कर्ण जो असतो, आतला कान, तिथल्या काही फ्रिक्वेन्सी कायमस्वरूपी डॅमेज होतात. काही काही उरल्या तर निदान थोडं तरी ऐकू येतं पेशंटला, औषधोपचारांनी थोडंफार इम्प्रुव्हमेंट होते, परंतु रेट लावता येत एखाद्या पेशंटला की ह्याला सगळ्यांना मी उपचारांनी बरं करू शकतोय, दुर्दैवानी हे सत्य आहे. आणि म्हणून आपल्या हातात एकच मुद्दा राहतो, ते म्हणजे अशा मोठ्या आवाजांच्या आघातापासून स्वतःचं संरक्षण करणं. एक हे संरक्षण स्वतःचं स्वतः करणं, कायद्याची सक्ती आहे ती पाळणं आणि कुठच्याही प्रकारे मोठे आवाजाचे डॉल्बी आपल्या आजूबाजूला वाजणारच नाही, म्हणजे डॉल्बीच वाजणार नाही, केवळ पारंपरिक वाद्यांचा वापर होईल. याकडे आपण कटाक्षाने लक्ष देऊया आणि ह्यात तुम्ही सगळ्यांनी सहभागी झालात तरच अनेक लोकांचे कान वाचतील. लहान बाळं असतील, मोठे वृद्ध व्यक्ती असतील, तरुण मंडळी असतील, कुणाचाही कान हे एक ज्ञानेंद्रिय आहे. अशा वेळेला त्याला झालेली डॅमेज त्या व्यक्तीसाठी कायमस्वरूपी असते. सो कृपया आपला उत्साह, आनंद जरूर आपण बाळगूया, उत्साहाने सण साजरे करूया, पण कुणाच्या कुणाच्या कानाचं नुकसान होईल असं कृत्य आपल्या कुणाकडनंही घडता कामा नये.
नमस्कार, मी डॉक्टर सिद्धार्थ सुधीर बोकील, नेत्रतज्ञ, सातारा. सध्या गेली 2-3 वर्ष आपण पाहतोय की सगळ्या उत्सवांमध्ये, मिरवणुकांमध्ये, गणेशोत्सव आता जवळ आलेला आहे, दिवाळी पण येत आहे, त्यामध्ये सगळ्यात लेझर वापरले जातात. गेली 2-3 वर्ष या लेझरचं प्रमाण खूपच जास्त वापरात येत आहे. तर याचा परिणाम डोळ्यांवर काय होतोय आपण बघत आहोत. खूप घातक परिणाम होत आहेत या लेझर लाईट्सचे. त्यामध्ये डोळ्याचा जो मागचा पडदा आहे, रेटिना, त्याच्यावर परिणाम होतो. दोन प्रकारचे परिणाम आढळलेत. एक तर हिमरेज होतं मध्यभागी, जो आपल्या नजरेचा भाग आहे मध्यभाग, तिथंच ब्लिडिंग होतं आणि इमिजिएटली दृष्टी कमी होते. पुढे जर जास्त लाईट एकाच ठिकाणी त्याचा मारा झाला लेझरचा तर नेत्रपटल फाटत सुद्धा आहे, त्याला होल पडत आहेत. तर ह्या प्रकारामध्ये इरिव्हर्सिबल लॉस होत आहे नजरेचा, म्हणजे ही गेलेली नजर परत येत नाहीये, असा खूपच घातक परिणाम होत आहे. तर हा परिणाम मोस्टली आपल्याला युवा पिढीमध्ये दिसत आहे, कारण मिरवणुकांमध्ये त्यांची संख्या जास्त असते. लेझर लाईट हा फोकस केला जातो आणि त्याच्यासमोर ही मंडळी सगळी मिरवणुकीत जात असतात, त्यामुळे तो डायरेक्ट एक्सपोजर आपल्याला चेहऱ्यावर होत आहे. तर हे नक्कीच अवॉइड केलं पाहिजे. बरेच पेशंट्स असे बघितले आहेत ज्यांची नजर काही पुन्हा येऊ शकलेली नाहीये. तर अशा वेगवेगळ्या स्पेशली लेझर लाईटचे जे वेगळे रंग आहेत, ते रंगीत लाईट्स तर अजूनच हानिकारक आहेत. आपल्याला माहितीच असते की अल्ट्राव्हायोलेट लाईट हा ऑलरेडी डोळ्यासाठी हानिकारक असतो, तर हे तर डायरेक्ट लेझर लाईट्स आहेत. तर इतके प्रखर ते असतात की लांबून सुद्धा आपल्याला ते दिसतात, पण जेव्हा ते जवळून डोळ्यावर डायरेक्ट पडतात तेव्हा हा सगळा परिणाम होत आहे. तर सर्वांनी काळजी घेतली पाहिजे, स्पेशली युवा पिढीने. त्यांचं पूर्ण आयुष्य पुढे जाणार असतं. अजून आत्ताच जर नेत्रपटल किंवा दृष्टी आत्ताच कमी झाली तर ते व्यंग कायमचं राहू शकतं. त्यामुळं सर्वांनी जागरूक होऊन काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.
जिल्हा पोलीस प्रशासनाने या कर्कश डॉल्बी व लेझरवर कारवाई करावी, प्रसंगी डॉल्बी जप्त करावी अशी नागरिकांची इच्छा आहे. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी डॉल्बी आणि लेझर संदर्भात पोलिसांकडून कोणत्या कारवाया केल्या जाणार आहेत आणि कोणते आदेश पारित केलेत याबाबत माहिती देताना सांगितले की,
मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 7 ते 17 तारीख या दरम्यान आपण सगळे गणरायाचं आगमन आपल्या ठिकाणी करणार आहे.
त्या अनुषंगाने काही दिवस आपल्या जिल्ह्यात असे आहे ज्या दिवशी आपण लोकांना 12 वाजेपर्यंत मुभा दिलेली आहे मिरवणूक काढण्यासाठी किंवा साऊंड सिस्टमचा वापर करण्यासाठी. तर ही तारीख जी आहे ते 8 तारीख, 11 तारीख, 12 तारीख, 16 आणि 17 तारीख अशी आहे. या दिवशी आम्ही मात्र 12 तारखे 12 वाजेपर्यंत लोकांना मुभा दिलेली आहे. परंतु सण साजरा करताना, मिरवणूक काढताना आपण काही अटीशर्तीचा देखील याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि अपेक्षा आहे की सर्व भाविक या अटीशर्तीचं पालन करणार आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की आपण कुठलीही मिरवणूक काढताना, कुठलेही आपण सार्वजनिक आपल्याकडे मंडळाचा स्थापना करताना आपण स्थानिक पोलीस स्टेशनची आपण त्याच्यामध्ये NOC घेतली पाहिजे. आपण सर्व ठिकाणी एक खिडकी योजना यावर्षी लागू केलेली आहे. त्या ठिकाणी आपण अर्ज करताना या सगळ्या गोष्टींच्या आणि बाबींचा आपण त्याच्यामध्ये उल्लेख आणि पालन केला पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जे साऊंड सिस्टम लोक वापरतात त्याच्यामध्ये पारंपरिक जे वाद्य आहेत त्यांचा जास्तीत जास्त वापर करावा असा आग्रह आम्ही सगळ्यांना करत असतो. त्याचबरोबर कुठेही जी ध्वनीची मर्यादा आहे त्या मर्यादेचं उल्लंघन होणार नाही त्या अनुषंगाने देखील आम्ही सगळ्यांना आग्रह करत असतो. आणि जर ह्या मर्यादाला जर कुणी ओलांडलं तर नक्कीच त्या लोकांवर, व्यक्तींवर, आयोजकांवर आम्ही कारवाई करणार आहे. त्याचबरोबर पूर्णपणे ह्या वर्षी लेझर, प्लाझ्मा या प्रकारच्या गोष्टींवर पूर्णपणे आम्ही बंदी आणलेली आहे आणि या गोष्टींना कुठेही आम्ही परवानगी देणार नाही याची नोंद सगळ्यांनी घ्यावी. आणि लोकांनी पर्यावरणपूरक आणि आपल्या समाजाला उपयोगी पडेल अशा गोष्टींना जास्तीत जास्त प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि अशा गोष्टींचा समावेश यावर्षी गणपतीमध्ये केला पाहिजे. धन्यवाद.
आपली संस्कृती, आपली परंपरा जपण्याची जबाबदारीही आपली आहे. वर्गणीसाठी येणाऱ्या मंडळांना सांगा, डॉल्बी असेल तर वर्गणी नाही. say no to Dolby ही मोहीम नागरिकांनी राबवल्यास भविष्यात डॉल्बीमुक्त गणेशोत्सव नक्कीच पाहता येतील यात शंका नाही.